ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवस्वराज्य फौडेशनच्या मागणीची दखल : खानापूर तालुक्यातील कृषी अधिकाऱ्यांनी खत विक्रेत्यांची घेतली बैठक. खानापूर जिल्हा बेळगाव येथील शिवस्वराज्य फाउंडेशनने खताच्या उपलब्धी संबंधी केलेल्या निवेदनाची दखल घेऊन खानापूर तालुका कृषी अधिकाऱ्यांनी तालुक्यातील खत विक्रेते व शासन नियुक्त वितरकांशी झालेल्या बैठकीत चालू हंगामासाठी खताच्या तुटवड्याबाबत चर्चा केली. यावेळी त्यांनी आवश्यक तो खताचा साठा करण्यासाठी तुम्हाला काय अडचण आहे अशी थेट विचारणा केली. तालुक्यात झालेल्या खताच्या तुटवड्याची बाब पुरवठादारांनी कृषी खात्याच्या निदर्शनास आणून देणं गरजेचं होतं हे त्यांनी सूचित केलं.
तीन दिवसापूर्वी शिवस्वराज्य फाउंडेशनचे उपाध्यक्ष व सदस्य यांनी खानापूर तालुक्यात शेतकऱ्यांना आवश्यक असलेल्या खतांचा तुटवडा तसेच वाढीव दराने होणाऱ्या खतांच्या विक्रीला आळा घालावा अशी मागणी केली होती. युरिया खताच्या तुटवड्यामुळे खत विक्री करताना अन्य प्रकारचे खत देखील खरेदी करण्याची अट घातली जात होती. फाउंडेशनने अठ्ठावीस मे रोजी दिलेल्या निवेदनात म्हटलं होतं की खतांची विक्री कोणत्याही अटी घालून करण्यात येऊ नयेत. अटी घालून केलेली विक्री शेतकऱ्यांना त्रासदायक ठरत आहे. त्याचबरोबर वाढीव दराने होणारी खतांची विक्री थांबवण्यासाठी दरफलक लावावेत अशीही मागणी करण्यात आली होती. या सर्व बाबींना अनुसरून कृषी अधिकारी सतीश माविनकोप यांनी कडक शब्दात बैठकीला उपस्थित खत विक्रेते आणि वितरकांना बजावलं आहे. तालुक्यातील कृषी अधिकाऱ्यांनी तत्परतेने शेतकऱ्यांचा प्रश्न ऐरणीवर घेतल्याने शिवस्वराज्य फाउंडेशनने समाधान व्यक्त केलं. फाउंडेशनच्या वतीनं भविष्यातही लोकसहभागाने असे प्रश्न हाताळत राहू असे फाउंडेशनचे उपाध्यक्ष रमेश धबाले चापगाव यांनी सांगितलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.